नमस्कार मित्रांनो, आता आपण इकडे शेताला होतात तिकडे आलेलो आहे. एका माणसाने सांगितलं आहे मला तिकडे एका शेतामध्ये नाग जालामध्ये अडकला आहे. आता मी फक्त स्टिक आणि कैची घेऊन चाललो आहे, कोणी नाही सोबत. हे डबल पीक होतं त्याला, उन्हाळ्यामध्ये पण भात लावतात. तांदळाचे पीक आहे. इथं कुठे जाल तर दिसत नाही मित्रांनो, रस्ता चुकलो वाटतं आपण. मित्रांनो पॉईंट भेटलेला आपल्याला, रॅट स्नेक आहे, बघू शकता बिग साईजमध्ये रॅट स्नेक आहे. दाखवा, आपण जवळ जाऊ. हां, म्हणजे काकांनी सांगितलं आपल्याला काही साप अडकला जाल्यामध्ये, आपण त्याला काही रेस्क्यू करायला आणलेलं नाही, त्याला कटिंग करून आपल्या घरी नेऊ. मित्रांनो बिग साईजमध्ये आहे, हे बघा भरपूर मोठे आहे. त्याला आपण कट करू, घरी नेऊ आणि नंतर त्याला सोडू. मित्रांनो फायनली आपण बाहेरला काढलेलं आहे, भरपूर मोठे आहे. सॉरी, काढले आपण येतो झालं, बिग साईजमध्ये आहे. आपण त्याला हेडकॅच बेडकॅच काय करत नाही, बिग साईजमध्ये आहे, रागात आहे. हेडबीड काय दाबलं ना आपण, आपण जरा घरी ठेवू, जरा लागलं तिचे, सकाळी गुंतले होते, रक्त निघतं तिचे, थोड्या माफच सोड दिला संध्याकाळी. नमस्कार मित्रांनो, आता आपण तिला घरी आणलेले आहे. तिथे लागले होता, आपण हायड्रोजन लावला, त्याच्यानंतर घाण होती ती घाण काढली. आता त्याला बिटाडी मिठाडी लावून एकदम क्लिअर केलेलं आहे. त्याला संध्याकाळपर्यंत ठेवू आपण, रात्रीपर्यंत, रात्रीच्या त्याला सोडायचा प्रयत्न करू. फ्रेश आहे पूर्णपणे. आपण हेडका दाबितला ना त्याचा, हेडवा ऑलरेडी लागलेला तिथे पहिल्यापासून. बिग साईजमध्ये आहे, नऊ फुटापर्यंत आहे, बघू शकता नऊ फूट आरामात असेल. बिग साईजमध्ये जास्त करून फिमेल असतात त्या, असं झाडे त्यांच्या पद्धतीने आहे, एकदम मोठे मोठे असतात. आपण याला पॅक करू. जागा आतमध्ये तुला आतमध्ये जायचं आहे.
जास्त ताकदवर आहे मित्रांनो. पिशवी आरामात फाडते. रॅट्सने कधी पण पिशवीमध्ये ठेवायची असेल तर दोन पिशवी दोन पिशवीमध्ये ठेवा. एक पिशवी फाडून ती कधी पण जाऊ शकते. येईल आपण एकच याच्यात ठेवू आणि सोडू. मिष्टी बघा आमची बसलेले आहे.
माऊ माऊ मिष्टी.
चला मित्रांनो, पॅक करू आपण. तर संध्याकाळी सोडायचा प्रयत्न करू. संध्याकाळी सोडू तिला आपण.